श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षात 12 राशीनुसार महादेवाची अशी पूजा करावी, सुख सौभाग्य वाढेल, धनलाभ होईल. 1. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी भोलेनाथाची कृपा मिळवण्यासाठी भगवान शिवाला गूळ आणि दह्याचा अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराला लाल गुलाल अर्पण करा. 2. वृषभ राशी. भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या लोकांनी भगवान शंकराच्या पूजेमध्ये दही, साखर, तांदूळ, पांढरे चंदन इत्यादीचा वापर करावा. भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. 3. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी भगवान शंकराला उसाच्या रसाने अभिषेक करावा. या राशीच्या लोकांनीही बिल्वपत्र अर्पण केल्याने फायदा होतो. 4. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शंकराला तुपाचा अभिषेक करावा. यासोबतच शिवलिंगाची पूजा कच्चे दूध, अंजिराची फुले आणि दही यांनी करावी. माव्यापासून बनवलेली मिठाई अर्पण करून शिवाला प्रसन्न केले जाते. 5. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी महादेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी गुळाच्या पाण्याचा अभिषेक करावा. शिव मंत्राचा जप करणे देखील फायदेशीर आहे. 6. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना भांग आणि पान अर्पण करावे. शिवलिंगाला बिल्बाची पाने आणि फळे अर्पण करा. 7. तूळ राशी. तूळ राशीचे लोक भगवान शिवाला दही, मध आणि अत्तराचा अभिषेक करू शकतात. तसेच भगवान शिवाच्या हजारो नामांचा जप केल्याने तुम्हाला शुभ फळ प्राप्त होईल. 8. वृश्चिक राशी. भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करा. तसेच रुद्राष्टकाचे पठण करावे. 9. धनुराशी. भगवान शंकराचा आशीर्वाद लवकर मिळवण्यासाठी धनुराशीच्या लोकांनी भगवान शंकराला हळदीच्या दुधाचा अभिषेक करावा. बेसनापासून बनवलेली मिठाईही अर्पण करावी. 10. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगाला निळी फुले अर्पण करा. तसेच दीप प्रज्वलित करून शंकराची पूजा करावी.
11. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी शिवाला तिळाच्या तेलाचा अभिषेक करावा. पाण्यात पांढरे तीळ मिसळूनही तुम्ही भगवान शिवाला अभिषेक करू शकता. 12. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी भगवान शंकराचा जलाभिषेक केसर मिसळून दुधात करावा. तुम्ही रावणाने लिहिलेले शिवतांडव देखील पाठ करू शकता. श्री स्वामी समर्थ.